न्यूज भारती सादर करत आहे बातमीनामा. आषाढी वारी 2 दिवसांवर आली तरी श्री क्षेत्र पंढरपूर शहरात मद्य आणि मांसाची दुकाने चालू आहेत. यामुळं वारकऱ्यांच्या भावना दुखावल्या जात असल्यानं आषाढी वारीच्या काळात मद्य मांसाची दुकाने तात्काळ बंद करावीत अशी मागणी शिवसेना आध्यात्मिक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष हभप अक्षय महाराज भोसले आणि हिंदू जनजागृती समितीचे सुनील घनवट यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन केली. यावर मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ मद्य आणि मांसाची दुकाने बंद करण्याचे आदेश दिले. राज्यात महायुती सरकारने सुरू केलेल्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अपप्रचार करून यात अडथळे आणण्याचा डाव महाविकास आघाडीनं आखला असल्याचा आरोप भाजपचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी केला आहे. सरकारने सुरू केलेल्या केंद्रांवर किंवा या योजनेच्या मोबाईल ॲपवरच अर्ज भरण्याच्या सूचना देखील कुलकर्णी यांनी केली आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. पावसामुळे दरडी कोसळणं आणि वीज पडून मृत्यू झालेल्यांची संख्या 107वर पोहोचली आहे. राज्यातील 20 जिल्ह्यातील 8.5 लाखांहून अधिक लोकांना पुराचा फटका बसला आहे. रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर आणि सातारा इथं रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. नाशिकमध्ये पुढील 4 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कालच्या अतिवृष्टीमुळे लांजा आणि राजापूर तालुके वगळता इतर सर्व तालुक्यांमध्ये मिळून सुमारे 2 कोटी 60 लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. 11 गाई म्हशींचा मृत्यू झाला असून घरं, गोठे तसंच खासगी आणि सार्वजनिक मालमत्तांचं देखील नुकसान झालं आहे. मध्य महाराष्ट्रात आज अतिजोरदार पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. या पावसामुळे राज्यात परिस्थिती गंभीर असून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. हा होता आजचा बातमीनामा. पुन्हा भेटूयात पुढील बातमीनाम्यात. तोपर्यंत नमस्कार.